मांगला साल कर्जामा गई, चालू सालना ठिकाणा काय? लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे मग.
बरं.
3 लाख रुपया शेत मांगला सालना, औंदा काढा 10 रुपया भावना. 3 लाख रुपया शेत मांगला सालना, औंदा काढा 10 रुपया भावना. बी भरून दिसन टाका खेतमा, सोयराना उसनवार टाका खतमा, अपेक्षी देवना हातमा. कमाई येतो लोक भुके भुके रावी, पोटले खावा काय? लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे माय. द्या येनं उत्तर, मी पडस तुमना पाय. कापूसनी बढाई, कापूसनी बढाई 4-4 घंट्यान दिवली उत्पन्न 3.5 गुंठ्या.
अरे वा वा.
इनमिन 5 पोता जिवारी जाई, दोन पोता कापणारा हिस्सावर गई, दोन पोता मार्केटले ली जाशी, सावकारानं व्याज, बायकोले लुगडे लैशी, एक पोतं घरले ठेवशी, पण पोरे सोरेसना कपडा लत्तासना काय? द्या येनं उत्तर, मी पडस तुमना पाय. लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे माय.
बरोबर.
जमतेम करी मोटरनं बिल भरवा, जमतेम करी मोटरनं बिल भरवा, तवशील तलाठी आप्पानी गर्दी करवा, बँकाना साहेबले वायदा करवा, सोसायटीवालासने रावण्या करवा, पंचायतवालासना पाय धरवा, सावकारना मांगे रात दिवस फिरवा, उधार उसनवार भागवडा, तटे पोरे शिकाडा न काय? लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे माय. द्या येनं उत्तर, मी पडस तुमना पाय. उंदरे फारकती मागतस, घरमा दाना न करणे. उंदरे फारकती मागतस, घरमा दाना न करणे. पोर लगन करानी जाई, रातभर झोप लागत नाही. त्याला असं वाटत इंद्रेल पेवा का फाशी लेवा का रेल्वेमा जीव देवा. पण बायको पोरे पोटमा वैठस, संध्याकाळी घर वापस येवा. विचार करस रातभर, मग उगस याय. लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे माय. हो. परत हिम्मत धरी, परत हिम्मत धरी, मराना जीव नी जाय त्यांना, परत हिम्मत धरी, त्या सावकारे रावण्या करी, येर खंडी लावशी के, त्याला सर्वासनं कर्ज फेडांचे, पोऱ्यानं लगन करांचे, पोरले शाळेत शिकडांचे, मायबापनी सेवा करांचे, पण हेर खंता खंता हेरमा निसटी ग्या पाय, आणि सरकारी दप्तर म्हणे त्याने आत्महत्या करी काय? लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे मग. अरे लढाईमा मरतस, सीमावर मरतस, त्यातले 50-50 लाख रुपये देतस आणि हेरमा मरतस, त्याने अशी पायघाली करतस, त्यांना बायका पोरे जगतीन कोणाशिवाय? द्या येनं उत्तर, मी पडस तुमले पाय. लेकरे रडतस तुकडासाठी, तोंड किलवाना करे माय, तोंड किलवाना करे माय, तोंड किलवाना करे माय.
वा, वा, वा.